हॅलो सर, मी जिओ मधून बोलते.
ए बाई, तू मधून बोल या जिवंत बोल, मी आमच्या गावातल्या झाडाखाली बसून बोलतोय.
अहो सर, मी तुम्हाला हे विचारायला फोन नाही केला की तुम्ही कुठं बसून बोलायला, कुठं आहेत. अहो तुमचं रिचार्ज संपलाय, तुम्ही लवकर रिचार्ज करून घ्या.
किती मग हजार रुपये तीन महिन्यात एकदाच टाकतो रिचार्ज.
अरे दुष्काळी माझ्याच खायचे वादे आहेत आणि तुला कुठे हजार रुपये देऊ? तू तुझ्याच पैशानी टाकते रिचार्ज.
मी टाकीन आता काय बी करेन, तुला काय करायचंय?
मला काय नाही करायचं, वरून तुझ्या बापाचा आदेश आलाय, ज्याने रिचार्ज टाकलं नाही त्याचं कार्ड बंद कर म्हणून. म्हणून तुला सांगायला लागले लवकर रिचार्ज टाकून घे.
माझा बाप माझा बाप केव्हापासून आदेश द्यायलाय?
अरे भंजावळाल्या कार्डाच्या बापाचा मला असा आदेश आलाय.
हा, असं आहे का? मग तसं सांगायचं की अंबानीचा आदेश आहे. तू काय कर, अंबानीला फोन करायला सांग, आमचं आम्ही दोघं बघून घेताव.
अय लय शहाणपणा करू नको, पटकन रिचार्ज टाक, नाहीतर मी तुझं कार्डच बंद करून टाकीन.
तू माझा आधी सिम कार्ड तर बंद कर, तुझ्या एका बुकीचा दात पाडतो.
अरे बाबा, ती दात पाडायचे सोड, आधी रिचार्ज कर.
<laughs> अहो मॅडम, माझी गर्लफ्रेंड बी नाही, मी कशाला करू तीनशे नव्याण्णव रुपयाचा रिचार्ज?
अय तसलं बकडावणी रडू नको, ती रिचार्ज पटकन मार. तुला गर्लफ्रेंड असू दे नाहीतर नसू दे, नाहीतर मी तुझं कार्ड बंद करीन. पटकन ती रिचार्ज मार.
ओ मॅडम, तुमचं झालंय का लग्न?
काय?
व लग्न.
अरे भाड्या, आता तर मी फक्त पहिलीलाच आहे आणि माझं लग्न कुठं करायला लागलाचा?
ओ मॅडम, मग आपल्याकडे आहे का सस्ता रिचार्ज? मिस कॉल जाईल आणि फोन चालू राहील.
अरे भिकार चोटा, रस्त्यावर पडलेल्या, ह्याच्यामुळेच मला वाटतंय तुला गर्लफ्रेंड कोणतीच भेटा नाही, आणि मला तर वाटतंय ह्याच्यामुळे तुला लग्नाला एक पोरगी सुद्धा भेटायची नाही. बरं ती लग्नाचं, पोरीचं आणि ते गर्लफ्रेंडचं सगळं जाऊ दे, आधी तू ती रिचार्ज मार.
अगं येडे, तुला कुणी लावलंय का कामावर?
अरे भाड्या, मला एलडी म्हणतोस का रे? थांब आता माझं येडपण दाखवते तुला, तुझं कार्डच बंद करते. हम्म, बस आता बोंबलत, तुझं कार्डच बंद केलंय. बस आता बोंबलत. <laughs>
Hello hello hello.
अरे विनायक, असं कुणाला बोलायला लागलास?
अगं माणसे, एका भवानीनं माझं सिम कार्ड बंद केलं.
मी बी या बिखर चोटाचं रस्त्यावर पडलेल्या पोराचं कार्ड बंद केलं या.
इथं शब्द कानावर पडल्याने वाटायलेत मला, भिकार चोट भिकाऱ्या. ए माणसे, तुम्ही तर माझं सिम कार्ड नाही ना बंद केलं?
नाही नाही विनायक, मी तुझं सिम कार्ड नाही बंद केलं. मग माझ्या दुकानावर पडल्यासारखा दिसायला. अरे विनायक, आता लय डोकं उठलं बघ, कोण होता की रस्त्यावर पडल्याला भिकार चोट. अरे त्याच्याकडे फक्त तीनशे रुपये नव्हते रिचार्ज मारायला.
ए माणसे, तू दुसरं तिसरं कोण नाही, मीच आहे. तू माझं कार्ड का गं बंद केलंस?
अरे विनायक, मला काय माहिती ही तू आहेस म्हणून मला नोकरी लागली कार्ड बंद करायची, म्हणून मी तुझं कार्ड बंद केलं.
ही असली कसली नोकरी अख्ख्या गावात फिरायची?
अरे विनायक, तसं नाही रे, मला ज्या कंपनीमध्ये काम लागलंय ना त्या कंपनीमध्ये मला बसायला खुर्चीच नव्हती, म्हणून माझी मालकीण म्हणली अगं बाई तू फिर, कुठं बसायचंय बस, फक्त ज्यांनी रिचार्ज नाही केलं त्यांचं कार्ड बंद कर.
ए माणसे, बरी तुझी नोकरी माझ्या मुळावर बसली, आता तूच दे माझं सिम कार्ड चालू करून.
अरे बाबा, माझ्या हातात फक्त सिम कार्ड बंद करायचं असते, ते चालू करायचं ते आपोआप चालू होत असते, फक्त तू त्या मोबाईलला रिचार्ज मार.
ए माणसे, मी रिचार्ज काय करणार नाही, मी तुला हजार रुपये देतो, तू माझं सिम चालू करून दे.
अरे रे रे, तुम्हाला हजार रुपये जरी दिले तरी पण तुझं कार्ड चालू होणार नाही, तू फक्त रिचार्जच मार.
ए माणसे, मी तुला दोन हजार रुपये देतो, तू काय बी कर, पण माझं तू सिम कार्ड चालू करून दे.
माही आता कसं झालंय, इकडे फिर आणि इकडे आड. अय विनायक, तू काय कर, दोन हजार रुपये मधले फक्त तीनशे रुपये काढ, ते तीनशे रुपयाचं रिचार्ज मार आणि त्याच्यातले बाकीचे पैसे मला दे.
ए माणसे, मी तुला तीन हजार रुपये देतो, तू काय बी कर, माझं सिम कार्ड चालू करून दे, नाही तर बघ मग तुला सांगायला लागलोय.
हा हा, तसलं जमतच नाही विनायक आपल्याकडं. हा मालकीन बाई आल्या. मालकीन बाई, आज मी एका जणांचं काम फत्तेच केलं.
वा वा मानसी, गुड, असंच काम करीत राहा.
हो हो मॅडम. हा अजून एक मेसेज आला, आता हे बी सिम कार्ड बंद करते. बंद केलं.
तुमचं सिम कार्ड बंद आहे? आता माझं कोणी सिम कार्ड बंद केलं?
अहो मॅडम, मीच केलं की.
ए मानसी, मी तर ह्या कंपनीची मालकीण आहे, मग माझं का सिम कार्ड बंद केलं?
अहो मॅडम, मला नोकरी लागायच्या आधी तुम्हीच म्हणला होता की घरचा असो अगर बाहेरचा असो सगळ्यासोबत सारखंच वागायचं. रिचार्ज नाही केलं की कार्ड बंद करायचं. तुमचं बी कार्ड रिचार्ज संपलं होतं, करा मग पटकन रिचार्ज.
अगं मानसी, इथं झेर खायला माझ्याकडे एक रुपया नाही, तीनशे नव्याण्णव रुपयाचं कधी रिचार्ज करू?
आता मला काय ती माहिती नाही, तुम्हीच बसा मनगटाला चुना लावून बोंबलत. हम्म, चालली मी कंपनीला.